कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघातील आढावा बैठकीला शिवसैनिकांचा मोठा प्रतिसाद. जिल्हा प्रमुख राजा केनी यांनी आजपर्यंत सर्वांच्या हितासाठी काम केले असून त्यांना आपल्याला जिल्हा परिषद सदस्य आणि सभापती करायचे आहे. राजा केनी जिल्हा परिषदेवर निवडून आले तर या मतदारसंघाची तिसरी मुंबई करून दाखवू, असा विश्वास शिवसेनेच्या कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघाच्या आढावा बैठकीत रसिका केनी यांनी व्यक्त केले आहे. शिवसेना कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघाच्या आढावा बैठकीचे आयोजन जिल्हा प्रमुख राजा केनी यांच्या उपस्थितीत करण्यात आले होते. यावेळी राजा केनी यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भगवा झेंडा फडकवण्याचे आदेश शिवसेनेचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले असल्याने जिल्ह्यात आढावा बैठकीचे आयोजन करण्यात येत असल्याचे सांगितले. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.